ठाकरेंच्या फोनला रेंज नाही का? ठाकरे ब्रँड आता बंद पडला का? राज ठाकरेंकडे उद्धव ठाकरेंचा फोन नंबर नाही का? उद्धव ठाकरे राज ठाकरेंचा फोन उचलणार नाहीत की करणार नाहीत? भाजपची जी चाचपणी राज ठाकरेंच्या माध्यमातून होत असायची, कदाचित त्याच्यामध्ये काय फारकत आली का? राज ठाकरेंना मोदीपेक्षा उद्धव ठाकरे जवळचे वाटायला लागलेत का? राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंची अशी कुठली मजबुरी आहे जी त्यांना युती करायला भाग पाडते? राज ठाकरेंनी शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंना साथ दिली नाही, परंतु एकनाथ शिंदेंना साथ दिली किंवा त्यांची भेट घेतली. राज ठाकरे कुठल्या पद्धतीचं राजकारण करतायत? महाराष्ट्रात ठाकरे नावाचा ब्रँड आणि त्याची दहशत जी होती ती आता फक्त भाषणापुरती उरली का? खरंच उद्या महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची सत्ता आली युती झाल्यामुळं स्वतःसारखा महाराष्ट्र सरळ करण्याची ताकद ठाकरेंमध्ये आहे, परंतु त्यांना इतरांची साथ घेतल्याशिवाय सत्ता मिळणार नाही. तरी सुद्धा ठाकरे अहमपणा त्यांच्यात अजून सुद्धा आहे. या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. दोन ठाकरे महाराष्ट्राला फसवतायत का? दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राचं चित्र बदलणार? राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर कार्यकर्त्यांना आनंद वाटेल का? ज्या कार्यकर्त्यांना आता संधी मिळते उद्या ते दोघं एकत्र आले तर संधी मिळणार नाही, या भीतीनं राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेच्या अंतर्गत जवळच्या नेत्यांचा सुद्धा विरोध आहे का? का उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंवर विश्वास नाही? ते कधीही मोदींची बेल जाऊन वाजवू शकतात, फडणवीसांची किंवा एकनाथ शिंदेची बेल जाऊन वाजवू शकतात. म्हणजे टाळी एकाला आणि गोळी एकासोबत असं काही आहे का? या मुद्द्याला आपण हात घालूया. आणि म्हणून मित्रांनो सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर ठाकरेंचा एक वेगळा विषय घेऊन आलोय. ठाकरे ब्रँड असला तरी तो ब्रँड आता कुचकामी ठरलेला आहे का? कारण शिवसेना फोडली, शिवसेनेतून आमदार खासदार पळवले, रोज पळवतायत, पदाधिकाऱ्यांना पळवतायत, तरी ठाकरे काय करू शकत नाहीत.
आणि दुसऱ्या ठाकरेंकडं यांच्याकडे तरी वीस तीस काय जे काय आमदार असतील, इकडे राज ठाकरेंकडे एक सिंगल आमदार सुद्धा नाही, तरी मीडिया ट्रायलमध्ये त्यांचा म्हणजे जो वाटा आहे, त्यांची जी रेंज आहे ती हाय असते. म्हणजे ते फक्त सेलिब्रिटी नेते आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला पडलीत. म्हणून विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांना पाठवा, सबस्क्राईब करा. आणि ठाकरेंचा विषय आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेबद्दल चर्चा नेहमी होत असते, त्याच मुद्द्यावर आपण चर्चा करूया. मुंबईमध्ये मराठी माणसाचं काही राहिलेलं नाही. मराठी मराठी म्हणून शिवसेनेच्या सावलीत आयुष्य ज्यांनी घालवलं ते सुद्धा हिंदीला लाडकी बहीण म्हणतायत. याचा अर्थ मराठी माणसाचं देणं घेणं नाही, यांना दिल्लीला मुजरा करायचा आहे, दिल्लीचे तळवे चाटायचे आहेत, त्यावेळेस यांचं समाधान होणार आहे. ह्यांचे नेते सुद्धा त्याच्याच धनी आहेत, शहाणपण फक्त एका दुसऱ्या लोकांना सांगतात. अशा सिच्युएशन मध्ये या सगळ्यांना, सत्ताधाऱ्यांना आणि काही विरोधकांना हलकासा धक्का देण्याचं काम दोन ठाकरे एकत्र करतायत. एकत्र यावं आलं पाहिजे का म्हणल्यानंतर आणि उद्धव ठाकरेंकडून शब्द आल्यानंतर त्यांच्या टीमकडून राज ठाकरे हे नाही म्हणालेले नाहीत. महाराष्ट्राचा विचार करून आम्ही युती करू आणि आमचं कुणाशीही म्हणजे असं काही दुश्मनीचं नातं नाहीये. इथपर्यंत ग्रीन सिग्नल उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंनी दिला. संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरेंचे जवळचे सगळे सहकारी आदित्य ठाकरेपर्यंत राज ठाकरेंसोबत युतीसाठी इच्छुक आहेत. दोघही भाऊ बुडत्या जहाजामध्ये आहेत, परंतु एकमेकांना आधार दिला तर तीच नाव, तीच बोट परत एकदा वर येईल आणि राज्याचा कारभार करेल. सत्ता कशासाठी पाहिजे? राजकारण काय चाललंय महाराष्ट्रात? ज्या गद्दारांनी गद्दारी केली, शिवसेना फोडली, ज्या बंडखोरांनी बंडखोरी केली आणि आमदार खासदार फोडले, त्यांचा बदला ही लोक कशी घेणार? राज ठाकरेंना अगोदर स्वतःला क्लिअर करावं लागेल. मी जर उद्धव ठाकरेंसोबत जाणार असेल तर मग मी माझे जुने सगळे मित्रांना मी रामराम करतो. आणि जर दोन्ही डगरीवर राज ठाकरेंचा हात असेल, उद्धव ठाकरे किंवा त्यांची लोक असा लगेच कुणावर विश्वास ठेवणार नाहीत. शिवसेना एक ब्रँड आहे आणि शिवसेनेमध्ये ठाकरेंना प्रचंड किंमत आहे. जर कदाचित जरी उद्धव ठाकरेंकडून जी लोक बाजूला पडतायत किंवा दुसऱ्या थेट शिंदे गटात जात आहेत किंवा अजून कधी कुठे गेला चुकून तर भाजपमध्ये, नाहीतर अजित पवार आहेतच लक्ष ठेवून मी कुणाला पळवतोय किंवा माझ्या ताब्यात घेतोय. या सगळ्या परिस्थितीमध्ये मित्रांनो, महाराष्ट्राच्या जर विकासाचा, महाराष्ट्राच्या हिताचा आणि खरंच महाराष्ट्राला वेगळ्या लोकांच्या हातात देऊन बघण्यासाठी काहीही हरकत नसावी, पण हे दोघं एकत्र येणार आहेत का हेच फार मोठं कोड आहे. पण निष्ठावंत प्रामाणिक शिवसैनिक काय म्हणतो, आम्ही उद्धव ठाकरेंचे, त्याच्या अगोदर बाळासाहेब ठाकरेंचे आणि प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांचे शिवसैनिक आहोत. आम्ही काही झाली तरी आम्ही उद्धव ठाकरेंसोबत पाठीशी बिलकुल खंबीरपणे उभे राहू. तीच लोक उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि त्यांचं बळ वाढवतायत. बाकी स्वार्थी हे म्हणजे त्या गुळाला लाज वाटेल, एखाद्या कुठल्याही चिलटाला सुद्धा लाज वाटेल, याच्यापेक्षा भयानक लाचार ही सगळी मंडळी आहे असं दिसतं एकंदरीत. म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि तोच महाराष्ट्र या सगळ्या गोष्टी पाहतोय. लोकांना असं वाटतंय उद्धव ठाकरेंची एक स्वतंत्र ताकद आहे, राज ठाकरेंची एक स्वतंत्र ताकद आहे, भाऊ म्हणून एकत्र आले, पक्ष म्हणून एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आले. महाराष्ट्राला काही फरक पडणार आहे का? ऑलरेडी ते सत्तेमध्ये, सत्तेच्या विरोधात असे बसतातच, पण थेट सत्तेत यायचं असेल तर त्यांना सगळे समीकरण जुळवूनच उतरावं लागेल. या सगळ्या गोंधळात वेळ घालवायची कुणालाच अपेक्षा नाहीये, कुणी घालू पण शकत नाही. आता काही दिवसामध्येच म्हणजे महानगरपालिकेला नगरसेवक होण्यासाठी इच्छुक असणाऱ्या असणाऱ्या करोडोंची करोडो रुपयांचा चुराडा करून निवडून येण्याची सुद्धा बऱ्याच लोकांनी म्हणजे क्षमता आहे किंवा ते करू शकतात तसं. या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने विचार केला तर मग प्रश्न तिथंच येतो, दोन भाऊ एकत्र यावे हे जर प्रामाणिक शिवसैनिकांना वाटत असेल, त्यांच्या नेत्यांना काही वाटत असेल, तर ते उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंना फोन करायला का सांगत नाहीत? किंवा राज ठाकरेंनी इकडं आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरेंना फोन केला तर चित्र बदलू शकतं, चित्र पालटू शकतं, बार्गेनिंग मध्ये जागा कमी जास्त होतील. पण महाविकास आघाडी म्हणून जो ब्रँड आहे आणि जर ते एकत्र आले तर ती वज्रमूठ अजून ताकदीची मजबूत असू शकते. तुम्हाला भोलतापांना बळी दिलं जातं, तुमच्यावर वेगळ्या वेगळ्या चौकशा लावायला जातात. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, मला असं वाटतं शेवटच्या एका तीस सेकंदात सांगतो, महाराष्ट्रात सामाजिक राजकीय परिवर्तन घडवायचं असेल तर सरकारी अधिकारी सुद्धा तीन वर्षाला बदलतात हो, बदलावंच लागतं. तसं मग या प्रशासनाला सुद्धा का तसंही त्या ठिकाणी सक्तीच्या काही गोष्टी हे केल्या म्हणजे जात नाहीत. मी म्हणेल तसंच व्हावं असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण ज्या पद्धतीची पिळवणूक छळ त्या लोकांचा होतो वर्दीतल्या, नंतर ते दुसऱ्यासोबत सुद्धा अतिवैतागामुळं तसंच वागतात आणि मग जे घडायचं ते महाराष्ट्रासमोर बरीच उदाहरणं आहेत. पण सोशल मीडियासमोर भान ठेवून काय गोष्टी केल्या पाहिजेत, ज्या की सध्या सर्रास व्यभिचार या स्वातंत्र्याचा केला जातो आणि या सगळ्या याच्यामध्ये राजकारण सुद्धा तसंच होत आहे, समाजकारण आणि नेते सुद्धा फक्त स्वार्थाला टार्गेट करून जगतायत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतंय? दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राचं चित्र बदलेल, महाराष्ट्राच्या मराठी माणसाला स्थानिकाला प्रतिनिधित्व मिळेल, किंवा जर सूत्र त्यांच्याच ताब्यात असतील तर म्हणजे महानगरपालिका जिंकण्याची सुद्धा ताकद या लोकांमध्ये नक्कीच निर्माण होऊ शकते. पण ते कशी काय हा संशोधनाचा विषय. पण राज ठाकरेंच्या मनात मोदीचं प्रेम काय कमी होणार नाही, आटू शकणार नाही. आणि उद्धव ठाकरेंसोबत भाऊ म्हणून जरी सोबत गेले तरी त्यांचं स्वातंत्र्य आणि त्यांची भाषा किंवा त्यांचं सगळं हे तसंच अबाधित ठेवून यांना हे करावं लागेल. परंतु या ठिकाणी विश्वासघात झालाय का, घात केलाय का, का फक्त फसवण्यासाठीच बऱ्याच गोष्टी होतात, या सगळ्यांची उकल परत एकदा दुसरी व्हिडिओ घेऊन मी येईल, त्याच्यामध्ये शंभर टक्के करेल. आता तुम्हाला कशी वाटली मला नक्की शेअर करा, कमेंट.